नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आली आहे अतिशय सुंदर गवळण. तुम्हाला नक्कीच आवडेल हे गवळण. गवळण आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीस तू मला जन्माची. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीस तू मला जन्माची. मिलनाची आशा अंतरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी. घागर घेऊन यमुनेशी जाता, आड रस्त्यावर कान्हा उभा होता. घागर घेऊन यमुनेशी जाता, आड रस्त्यावर कान्हा उभा होता. किती करशील रे मस्करी, कृष्णा येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. किती करशील रे मस्करी, कृष्णा येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी. कृष्णा येता झाली बावरी.